नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. एक मे दोन हजार पंचवीसपासून भारत देशामध्ये सरकारने केले मोठे बदल. चार मोठे बदल काय झालेले आहेत? बँक संदर्भात आहे, रेल्वेच्या संदर्भात आहे, गॅस सिलेंडरच्या संदर्भात आहे आणि तुमचे सेविंग अकाउंट आणि तुमचे फिक्स डिपॉझिट म्हणजे जे तुम्ही एफ डी करतात त्या संदर्भात आहे. तर जाणून घेऊया सर्व सविस्तर माहिती. सरकारने देशामध्ये चार मोठे बदल केलेले आहेत एक मे दोन हजार पंचवीसपासून. तर बँकांचे जे व्याजदर आहे त्यामध्ये आता बदल होणार आहे आणि जे तुमचे सेविंग अकाउंट आहे, बचत खाते आहे, त्यामध्ये सुद्धा बचत खात्याच्या व्याजदरामध्ये सुद्धा आता आपलं भारत सरकार हे बदल करणार आहे. आणि जे तुमचं मुदत ठेव खाते म्हणजेच तुमचं फिक्स डिपॉझिट म्हणजे तुमचं एफ डी जे तुम्ही.